नमस्कार. गेल्या चार ते पाच दिवसांपूर्वी कृष्णा नदीला महापूर आलेला होता. कोयना धरण पट्ट्यामध्ये पडणारा लगातार पाऊस आणि कोयना असेल, वारणा असेल या धरणातून केला जाणारा मोठ्या प्रमाणात विसर्ग यामुळं कृष्णा नदीकाठ आणि कृष्णा नदीला मोठ्या प्रमाणात पूर आला होता. अनेक नागरी वस्त्यांमध्ये पाणी शिरलेलं होतं, अनेकांच्या शेतांमध्ये पाणी शिरलं होतं आणि अनेक नागरी वस्त्या तसंच शेती बाधित झालेली होती. या संदर्भात आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष देवराज पाटील आणि त्यांचे इतर पदाधिकारी यांनी आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे आणि त्यांना काही मागण्या केलेल्या आहेत. त्या नक्की मागण्या कोणत्या आहेत आणि कशा संदर्भात या संदर्भातला पाठपुरावा केला जाणार आहे, या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, आज तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटलेला आहात, अ, मागणी केलेली आहेत. काय काय मागण्या आहेत आणि कशा तऱ्हेने पाठपुरावा करणार आहात?
आम्ही आज आमच्या पक्षाचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब असतील, आमदार रोहित पाटील साहेब असतील, आदरणीय अण्णा आमदार अरुण अण्णा लाड असतील, या सर्व नेते मंडळींना जिल्हा बँकेचे चेअरमन सन्माननीय अनसिंगभाऊ नाईक असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही सगळ्यांनी आमच्या पक्षाचे, मी असेल जिल्हाध्यक्ष म्हणून, कार्याध्यक्ष बाबासाहेब मुळीक असतील आणि तालुक्याचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आणि आम्ही सगळे पदाधिकाऱ्यांनी आज कलेक्टर साहेबांची या ठिकाणी भेट घेतली. जवळजवळ तुम्ही बघताय तीन साडेतीन महिने झालं पाऊस सतत या ठिकाणी पडतोय आणि या पावसामुळं आणि झालेल्या पुरामुळं या ठिकाणी तीन चार दिवसापूर्वी आपण सगळ्यांनी बघितलं कृष्णा नदीला मोठा महापूर आला होता, त्याचबरोबर वारणा नदीला या ठिकाणी पूर आला होता आणि यामध्ये आपल्या सांगली जिल्ह्यातला शेतकरी यामध्ये बाधित झाला आणि त्या शेतकऱ्याला या ठिकाणी सरकारनं दिलासा दिला पाहिजे. या अनुषंगानं आम्ही काही निवेदनाच्या मागण्या घेऊन कलेक्टर साहेबांच्याकडे आज गेलो होतो आणि तात्काळ शेतीचे पंचनामे व्हावेत, यामध्ये व्यापारी जे आहेत त्या व्यापाऱ्यांना काही दुकानामध्ये पाणी गेलं होतं, काही घरांमध्ये या ठिकाणी पाणी गेलं होतं, काही घरांची पडझड झालेली आहे, अशा अनेक गोष्टी आहेत ज्या या पुरामुळं आणि पावसामुळं, सतत पावसामुळं या ठिकाणी बाधित झालेल्या आहेत. त्या सगळ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टीने सुद्धा या ठिकाणी सरकारनं मोठा हात दिला पाहिजे अशा पद्धतीची आज शेतकऱ्याची आणि या जिल्ह्यातल्या ग्रामस्थांची या ठिकाणी परिस्थिती आहे. त्यामुळं सरकारनं शेतकऱ्यांच्याकडे बघितलं पाहिजे आणि जास्तीत जास्त मदत शेतकरी उभा राहण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी केली पाहिजे अशी भूमिका आज आमची होती.
पुढची भूमिका काय राहणार आहे, कारण आंदोलनाचा इशारा तुम्ही दिलेला आहे.
यामध्ये आम्हा सगळ्यांची आज प्राथमिक स्वरूपावर या ठिकाणी पाणी कमी झाले, त्यामध्ये तातडीनं पंचनामे व्हावेत, काही घरांची पडझड झालेली आहे त्यामध्ये प पंचनामे व्हावेत, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर रस्त्यांचं सुद्धा नुकसान जवळजवळ चार महिने झालं, साधारण बारा मे पासून या ठिकाणी सतत पाऊस पडतोय आणि यामुळं बरेचसेच रस्ते असतील, पुलं असतील, साकव असतील, बरेचसेच अशा गोष्टी आहेत की त्या सगळ्या पावसामुळे या ठिकाणी त्या रस्त्यांची नुकसानी झाली आहे. तर त्याचे पंचनामे होऊन यासाठी तातडीनं, कारण ही दळणवळणाची साधनं आहेत, त्यामुळे त्याला सुद्धा मोठ्या प्रमाणावर सरकारनं निधी दिला पाहिजे, ही दुरुस्त झाली पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका आमची आहे. सरकारनं जर या सगळ्या भूमिकांच्याकडे या ठिकाणी जर डोळेझाक केली आणि जसं काम पाच सात महिने आठ दहा महिने झालं चालू आहे, ज्या पद्धतीनं सरकारनं सगळ्या घटकांना आज वाऱ्यावर सोडले, त्या सगळ्या घटकांना जसं वाऱ्यावर सोडण्याची परत एकदा भूमिका घेतली तर आमचा पक्ष म्हणून या ठिकाणी रस्त्यावर उतरल्याशिवाय आम्ही सगळेजण राहणार नाही. कारण शेतकऱ्याला न्याय देण्याची भूमिका या जिल्ह्यातल्या शेवटच्या घटकापर्यंत न्याय देण्याची भूमिका आमच्या पक्षाची आहे. त्यामुळे या सगळ्या नेते मंडळींना घेऊन आम्ही परत एकदा कलेक्टर साहेब असतील किंवा या जिल्ह्यातले पालकमंत्री आहेत यांना या ठिकाणी थांबवून या ठिकाणी अडवून त्यांना विचारण्याची भूमिका आम्ही घेऊ आणि त्यानंतर पुढील दिशा आमची या ठिकाणी ठरली जाईल. जिल्ह्यामध्ये मोठं आंदोलन या ठिकाणी उभारण्याचा आम्हा सगळ्यांचा या ठिकाणी प्रयत्न आहे. नुसतं नदीचंच पाणी नाही, त्याचबरोबर सतत पाऊस पडल्यामुळं जिल्ह्यातल्या इतर भागामध्ये सुद्धा म्हणजे आटपाडी असेल, जत असेल किंवा अन्य काही कवठेमहांकाळ असेल, तासगाव असेल, या भागामध्ये सुद्धा द्राक्ष, डाळिंब इतर पिकं या ठिकाणी आम्हाला नुकसानी जी झालेली आहे त्या सगळ्या पावसामुळे नुकसान झालेलं आहे. त्यामुळे या सगळ्यांना दिलासा दिला पाहिजे अशीच आमची भूमिका आहे. त्यासाठी जे लागेल ते श्रम आणि जे लागेल ते आंदोलन करायची आम्ही सगळ्यांची या ठिकाणी तयारी आहे.
खरं पाहायला गेलं तर प्रशासनानं ही पूर परिस्थिती चांगल्या तऱ्हेनं हाताळली, परंतु आपल्या जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत चंद्रकांत पाटील यांनी अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये येऊन लोकांच्या भेटी घेतल्या, ते त्या अगोदरच घ्यायला हव्या होत्या का?
खरं तर या जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी जनतेला दिलासा देण्याची भूमिका या ठिकाणी असते आणि पालक म्हणून पालकमंत्र्याकडे आपण सगळेजण सरकारचा घटक आणि सरकारमधला आणि आपल्या जिल्ह्यातला दुवा म्हणून या ठिकाणी पालकमंत्र्यांच्याकडे पाहतो. पण पालकमंत्र्यांना पक्षप्रवेश आणि इतर काही याच्यातनं बाकी काही सुचतच नाही अशा पद्धतीची परिस्थिती आहे किंवा निवडणुकीसाठी लागणारी जोडणी किंवा अन्य काही व्यवस्थेमध्ये ते या ठिकाणी इतके दंग झालेले आहेत की त्यांना जनतेतल्या जिल्ह्यातल्या प्रश्नांकडे न्याय देण्याची भूमिका या ठिकाणी राहिलेली नाही अशा पद्धतीचं आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांचं मत झालं. त्यामुळं त्यांनी जवळजवळ पूर ओसरून चार पाच दिवसांना या ठिकाणी जिल्ह्यातल्या काही गावांना भेटी देण्याचा एक थोडासा छोटासा प्रयत्न केला. पण तिच्या विरुद्ध बाजू जर बघितली तर आम्हा सगळ्यांचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांनी ज्या दिवशी पूर आला आणि ज्या दिवशी त्यांना कळालं की हे पाऊस थांबत नाही आणि धरणातलं पाणी सोडण्याची भूमिका या ठिकाणी सरकार घेते, त्यावेळी जयंत पाटील साहेबांनी या ठिकाणी गावातल्या म्हणजे तालुक्यातल्या बऱ्याचशाच जिल्ह्यातल्या बऱ्याचशाच गावांना भेटी देऊन तिथल्या असणाऱ्या लोकांना दिलासा देण्याच्या दृष्टीने, तिथल्या असणाऱ्या लोकांना सहकार्याची भूमिका घेण्याच्या दृष्टीने आणि तिथं या ठिकाणी थांबून काही नियोजन करण्याच्या दृष्टीने भूमिका घेतली. त्या अनुषंगाने त्यांनी त्यांचं काम किंवा आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी, मी असेल किंवा आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी जी आमची आमची भूमिका आहे ती पार पाडण्याची प्रामाणिक प्रयत्न प्रयत्न केलेला आहे.
अ, असा एक आरोप केला जातोय की ही जी हा जो पूर पूर परिस्थिती निर्माण झाली, एक एक दोन दिवसात एका रात्रीमध्ये झपाट्यानं पाणी वाढलं, परंतु हे पाणी वाढल्याचं कारण म्हणजे अलमट्टी धरणातून जेवढा विसर्ग जाहीर केलेला होता शासनानं तेवढ्या प्रमाणात विसर्ग झाला नाही, अशा तऱ्हेचा आरोपही काही पक्ष आणि संघटनांकडून होतोय. तेव्हा तुमची भूमिका किंवा तुमचं मत काय याबाबत?
आता आपण सगळेजण बघताय, दोन्ही धरण आहेत, इकडं कोयना धरण आहे, इकडं राधानगरीचं आपलं धरण आहे, किंवा इथं इथनं सगळं जाणारं जे पाणी आहे ते अलमट्टी धरणामध्ये जाताना पुढं विसर्ग होतो. सरकारनं दोन्ही सरकारनी या ठिकाणी समन्वयाची भूमिका घेऊन या ठिकाणी आपल्या सरकारनं महाराष्ट्र सरकारनं जे बाधित जास्त कोण बाधित होणार आहे तर हे पाणी सोडल्यामुळं सांगली जिल्हा बाधित होणार आहे, कोल्हापूर जिल्हा बाधित होणार आहे. त्यामुळं आपल्या सरकारची या ठिकाणी भूमिका होती की त्या सरकारला विनंती करून पुढचं असणारं जे पाणी ते वाढवलं पाहिजे, कारण इथनं येणारं जे पाणी आहे ते एकदम दहा पंधरा वीस पंचवीस यांनी एकदम आपल्या सगळ्यांना सकाळी उठून कळालं की आज नव्वद हजार सत्त्याण्णव हजार पंच्याण्णव हजार केले. त्यामुळे कुठेतरी या बाबतीत समन्वय या ठिकाणी सरकारचा चुकीचा झाला असं अनेकांचं या ठिकाणी तज्ज्ञांचं किंवा वेगवेगळ्या गोष्टींचं मत आहे. पण तरीसुद्धा आज पाऊस थांबलेला आहे, त्यामुळं लोकांना या माध्यमातून दिलासा या ठिकाणी मिळालेला आहे. पाटबंधारे खात्याच्या काही अधिकाऱ्यांनी, अनुभवी अधिकाऱ्यांनी यातनं महत्त्वाची भूमिका घेतली, पण जी लोक लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी भूमिका घ्यायला पाहिजे होती सरकार म्हणून, ती भूमिका थोडीशी कुठेतरी न घेतलेली या सगळ्या व्यवस्थेमध्ये आपल्याला दिसते.
अ, नक्कीच या निमित्तानं जो जी पूर परिस्थिती सांगली जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली होती, या पूर परिस्थितीमुळे अनेक नागरिक, नागरी वस्त्या, शेती यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि या नुकसानीचे लवकरात लवकर पंचनामे व्हावेत आणि भरीव अशी मदत सरकारकडून या बाधित नागरिकांना आणि शेतकऱ्यांना मिळावी अशा तऱ्हेची मागणी देवराज पाटील यांनी केलेली आहे. अन्यथा इथून पुढच्या काळामध्ये सर्व पक्षांना घेऊन, महाविकास आघाडीतील पक्षांना घेऊन या जिल्ह्यामध्ये मोठ्या तऱ्हेचं आंदोलन उभं करू अशा तऱ्हेचा इशाराही देवराज पाटील यांनी दिला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, सांगली.